वरुड येथील काठीवाले सभागृह येथे दिव्यांगांचा मेळावा संपन्न. वरुड शहरातील काठीवाले सभागृह येथे दिव्यांग बांधवांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. सदरीलच्या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने मान्यवर व दिव्यांग बांधव उपस्थित होते. सदरील या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश म्हणजे दिव्यांगांचे मनोबल व मनोधैर्य वाढवणे, दिव्यांग वधूवर परिचय नोंदणी तसेच दिव्यांग वित्त महामंडळ अमरावती विभागाचे अधिकारी आशिष देशमुख यांनी या मंडळातर्फे विविध योजनांची माहिती दिली. जिल्हा परिषदेमधील दिव्यांग कल्याण माहिती मार्गदर्शन करणे व गरजू दिव्यांगांना साहित्य वाटप करणे तसेच दिव्यांग प्रमाणपत्राकरता ऑनलाईन नोंदणी करणे अशा विविध योजनांच्या कल्याणासाठी एकाच ठिकाणी सर्व माहिती मिळावी म्हणून सदर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शेतकरी नेते दिलीप भोयर तर कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून समाजसेवक निळकंठ यावलकर होते. या प्रसंगी सामाजिक कार्यकर्ते युवराज आंडे, रोटरी क्लबचे अध्यक्ष नितीन खेरडे, संपादक स्वप्नील आजनकर, अकार्ड फाउंडेशनचे अध्यक्ष जमीर पटेल तथा कार्यक्रमाला प्रहारचे नगरसेवक मुन्ना तिवारी, प्रहारचे संपर्क प्रमुख अजय चौधरी, महेश बोरकुटे, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर अध्यक्ष जावेद खान तसेच अमरावतीवरून आलेले सर्व मूकबधीर दिव्यांग बांधव उपस्थित होते. चुडामण नदी सेवक लोकेश अग्रवाल यांनी दिव्यांगांना साहित्याचे वाटप केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक व संचालन अभिजित चव्हाण यांनी केले तर आभार प्रदर्शन आदित्य रडके यांनी केले. सदरीलच्या या कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरता हबीब शहा, चित्रा ठाकरे, स्नेहा आजनकर, भूषण माळोदे, शीला हिरा पवार गहलोत, प्रियंका माळोदे, योगिता माकोडे, नागुराव चौधरी, राहुल मसाणे यांनी अथक परिश्रम घेतले.